नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. किन्हाळा येथे शारदीय नवरात्र उत्सवाची जल्लोषात सुरुवात, शोभायात्रा ठरली आकर्षक. शहरात शारदीय नवरात्र उत्सवाची जल्लोषात सुरुवात झाली असून किन्हाळा येथील प्रसिद्ध सार्वजनिक मा नवदुर्गा शक्तिधामच्या वतीने मा कनकदुर्गा मंदिर, विजयवाडा, आंध्र प्रदेश या मंदिरातून आणण्यात आलेली अखंड ज्योत व कलश शोभायात्रा Lakhandur शहरातील प्रमुख रस्त्यावरून शेकडो भाविक भक्तांच्या उपस्थितीत काढण्यात आली. या शोभायात्रेने Lakhandur शहरात नवरात्र उत्सवाचे भक्तिमय वातावरण निर्माण केले असून आकर्षणाचे मुख्य केंद्रबिंदू ठरले आहे. किन्हाळा Lakhandur येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही सार्वजनिक मा नवदुर्गा शक्तिधाम समितीच्या वतीने नवरात्र उत्सवाला सुरुवात करण्यात आली आहे. येथील नवदुर्गाचे मंदिर आकर्षक फुलांनी सजवण्यात आले असून रंगबिरंगी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. यंदा येथील शक्तिधाम पीठात आंध्र प्रदेश येथील मा कनकदुर्गा मंदिर विजयवाडा मंदिरातून अखंड ज्योत आणून विधिवत पूजा करण्यात आली असून स्थापना करण्यात आली आहे. यंदा मंदिराच्या आवारात हवन यज्ञाचा कार्यक्रम नवही दिवस ठेवण्यात आले आहे. यावर्षी सार्वजनिक मा नवदुर्गा शक्तिधाम समितीच्या वतीने नवरात्र उत्सवात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या नवरात्री उत्साहात सहभागी होऊन माता नवदुर्गा दर्शनाचे भाविकांनी लाभ घ्यावा, असे आवाहन उद्योगपती बंटी सहजवानी यांनी केले आहे.